जरा उशीरच झाला घास आणायला. जाते कुठं
<coughs> काय लय गडबडीत आज?
होय, जरा उशीर झालाय ना.
हा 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 हा, लय धावपळ होती नाही का तुमची?
घरची कामं बी असतात ना.
लयच कष्ट करताय बरं का पण तुम्ही.
आता काय जगायचं आहे म्हटल्यावर करावंच लागतील की कष्ट.
<laughs> नाही, त्यात तुमची तरी काय चूक म्हणा. आता तुमची हे लवकरच गेली बिचारी, तुम्ही एकटी बाई आणि तिच्यावर अख्खा संसार येऊन पडला. कसे दिवस काढत असताना कोणाला ठाऊक.
नशिबाचं कोणाला माहिती असतं.
हा, आता आम्हाला पण मस्त वाईट वाटलं बरं का, पण काय करणार आता, त्याच्या पुढं कोणाचं चाललंय.
बरं.
नाही पण आमच्यासारखी लोक आहे बरं का तुम्हाला आधार द्यायला. कधी काय मदत लागली ना आम्हाला बिंदास हाक मारा, अगदी अर्ध्या रात्रीची सुद्धा. <laughs> म्हणजे कुठल्याही धावपळीत असलो तरी येऊ आम्ही, असं म्हणायचं होतं. <laughs> कसं आहे, चुकीचा अर्थ काढायला नको, नाही तर उगीच तुम्हाला उद्या भलतंच काहीतरी वाटायचं. <laughs> आहे की नाही?
बरोबर आहे. जाऊ का आता?
हा. बघा आता आम्ही एवढं प्रेमाने बोलतोय, तुम्हाला वेळच नाही बरं का आमच्याशी बोलायला.
उशीर झालाय हो.
काय उशीर होतच आता, कोणाला कोणासाठी वेळ आहे. कसं आहे सोनाबाई, जरा आपल्या माणसाकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणून आपलं येता जाता चौकशी करतो तुझी. हा,
होय.
तुझा वेळ जात नसन आता दिवसा ठीक आहे काम, पण
अहो तसं काय नाही बरं का, आहेत मला लई काम आहेत आणि लई लोक पण आहेत माझ्यापाशी.
नाही, मी तुम्हाला सोपाईला सांगू का एक, सरळ तुम्ही लग्न करून टाका.
हा. हो, माझ्या नवऱ्याने भरपूर काही ठेवलंय माझ्यासाठी, कशाला दुसऱ्या लग्नाची गरज आहे? हा,
अहो सगळं ठेवलंय पण त्योच नाही राहिला तर काय करता तुम्ही? हा, एकट्याने राहणं बरोबर आहे का मला सांगा तुम्ही? एकट्याने राहणं बरोबर आहे का आजच्या जगात? हा, म्हणून बघायचं एखादा चांगला माणूस कोणतरी. हा, कळत नाही का तुम्हाला काय? का सगळं सांगायला लागतंय आमच्यासारख्यानी?
अहो पण हाय की मी सुखी, देवाच्या कृपेने सगळं आहे माझ्याकडे.
ए आता काय तुम्हाला आहे ना सगळं सांगायला लागतंय. हे बघा, तुम्हाला काही मदत लागली, काय लागलं, सरळ मी आहेच ना.
अहो पण असे काय बोलायला लागले तुम्ही? मला काम आहेत, मला जाऊ द्या.
अहो का काम येतच राहतात हो, पण मी अहो मी काय म्हणतोय,
सोडा बरं, काय चाललंय हो तुमचं? मगापासून बघतीये बाई, जरा लक्ष ठेवत जा, नवराच मेलाय, आम्ही आहोत, दिवस जाती रात कशी जाईल, माझं मी करते की बरोबर. पण तुम्हाला काय वाटतं, विधवा बाई म्हणजे टाकलेली वस्तू आहे? हा काय, मला घरचे आहेत अजून, मला सांभाळणारे आहेत अजून, तुमच्यासारख्यांची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कळत नाही? हा, विधवा बाई म्हणजे अशीच नाही का, सगळ्यांनी उपभोग घ्यायचा तिचा. तुमच्यासारखे माणसं आहेत ना म्हणून आम्हाला घाबरून राहावं लागतं, जरा जपून राहावं लागतं. सगळ्यांनी बघितलं ना, नाही आपल्या बहिणीसारखी आहे, वहिनीसारखी आहे, तर अशी आमची गती नाही होणार.
काय?
आपण ते तुमचा गैरसमज झाला बरं का.
गैरसमज माझा झाला? बघते ना मगापासनं काय गैरसमज होतोय तो. आणि तुमच्या बोलण्याचा अर्थ काय मला कळत नाही. हा, सारखं याच्या मागे त्याच्या मागे लुडूबुडू लुडूबुडू. तुमच्या घरात कुणी हाय नाही का हो? काय का जाऊ सांगत आताच?
हा, तुम्ही एवढं मनावर
हा, तुमचे कारनामे चांगले माहिती आहेत मला. शेतात येऊन काय काय करताना काय काय नाही ते. हे बघा, आता सांगते व्यवस्थित, एकदाच शेवटचं ऐकून घ्या. परत असं माग माग आलात ना माझ्या, तर बघाच मग तुमची कशी वाट लावते ते. विधवा आहे म्हणून काय झालं, कमी समजायचं नाही. आले तोंडवर करून, माझ्याकडे लक्ष द्या.